Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हापूस आंबे आलेले आहेत, कारण आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचा सीझन म्हटलं आणि हापूस आंबा म्हटलं की आंब्याचा रस हा झालाच पाहिजे. अगदी सीझन संपेपर्यंत कितीतरी वेळा आंब्याचा रस आपण करून खातो आणि खाल्लाच पाहिजे, कारण आंब्याचा सीझन वर्षातून एकदाच येतो. मी तर म्हणते की आंब्याचा रसच काय, आंब्याचे जेवढे पदार्थ असतात तेवढे सगळे तुम्ही करून खावेत, कारण सीझन फक्त वर्षातून एकदाच येतो आणि आंबा आपल्याला वर्षातून एकदाच खायला मिळतो. तर मी आता हा आंब्याचा रस केलेला आहे. तर बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आमचा आंब्याचा रस केल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी काळा पडतो, किंवा मग काहींचं म्हणणं असं असतं की थोडा कमी जास्त आंब्याचा रस खाण्यात आला की पोट बिघडतं. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता हे आंबे मी अर्धा डझन आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे आहेत. ते मी एक धुण्याच्या आधी 5 मिनटं पाण्यात ठेवलेले होते. कधीही आंबे धुवायला घेता तेव्हा एक 5 मिनटं आधी ते पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरची पावडर छान निघून जाते. आता हे आंबे मी अगदी चोळून छान धुणार आहे. त्याच्यावरची पावडर आपल्याला सगळी छान चोळून काढायची आहे. आंबे स्वच्छ धुतले की मग ते पोटाला बाधतसुद्धा नाहीत. पुढे आणखीन त्याची कारणं मी सांगणारच आहे, पण हे सुद्धा त्यातलं एक कारण आहे की आमरस पोटाला का बाधतो. तर हे आंबे असे मी छान चोळून धुतले आणि आता ते कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. कपड्याने पुसल्यामुळे काय होतं, एकतर त्याच्यावरची सगळी पावडर जी थोडीफार असेल ती निघून जाते. आता हे आंबे आपले छान धुवून झालेले आहेत, ते मी कपड्याने पुसून घेते आणि नंतर ते आपण आता कट करून घ्यायचे आहेत. सगळे आंबे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. आंब्याचा रस करताना ही काळजी मात्र नक्की घ्यायची आहे. तर आता हा आंबा घेतलेला आहे, त्याचं पुढचं देठ मी असं काढून टाकते आहे आणि आंबा कापून घ्यायचा आहे. पुढचं देठ व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, कारण तिथे वरती चीक असतो आणि चिकामुळे सुद्धा पोट बिघडतं आंब्याचा रस खाल्ल्यानंतर. आता हे कापून घेते मी आंब्याचं फोडी आणि त्याच्यातला गर मी चमच्याने काढून घेणार आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने तुम्ही गर काढून घ्या. त्याच्यामुळे काय होतं, गर एकतर व्यवस्थित छान निघतो, सालीपासून वेगळा होतो आणि ही साल तुम्हाला धुवून घ्यावी लागत नाही. बरेच जण काय करतात, आंब्याचा गर काढून झाला सालीचा की मग ते साल आणि कोय धुवून घेतात. तर आता हे मी आंब्याचा गर ह्या चमच्याने व्यवस्थित या बाउलमध्ये काढून घेते आहे. तर आता बऱ्याच जणांचा आमरस काळा का पडतो? आमरस काळा पडण्याचं कारण एक आहे की ते आमरस तुम्ही कुठल्याही धातूच्या भांड्यात काढायचा नाही, म्हणजे स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये कधीही आमरस काढायचा नाही. आमरस केला तर तो एकतर सिरॅमिकच्या किंवा काचेच्या भांड्यातच काढायचा आहे, त्याच्यामुळे तुमचा आमरस काळा पडणार नाही. हे पहा, ही साल आता किती व्यवस्थित छान त्याचा गर त्याच्यापासून वेगळा झालेला आहे. आता ही साल धुतली नाही तरी चालणार आहे. ह्या कोयसुद्धा किती व्यवस्थित छान स्वच्छ झालेली आहे. हे असं कोय आणि साल त्याचा व्यवस्थित गर काढून घेतल्यामुळे ते तुम्हाला पाण्याने धुवून घ्यावे लागत नाही. आता सगळ्या आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी साखर घालते. आता साखर कशी घालायची, आंबा किती गोड आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करायचं आहे. आता साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बरेच जण काय करतात, आंब्याचा रस केला की रस असा छान केशरी कलरचा दिसावा म्हणून त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर घालतात किंवा मग ड्रायफ्रूट्स घालतात, वेलची पावडर घालतात. तर शक्यतो आंब्याच्या रसामध्ये कुठल्याही फूड कलरचा वापर करू नका. जो ओरिजिनल आंब्याच्या रसाचा कलर आहे तोच राहू द्या, त्याचीच टेस्ट खूप छान लागते. आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि एक 5 मिनटं आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि आंब्याचा रस करताना त्याच्यामध्ये वेलची पावडर किंवा ड्रायफ्रूटसुद्धा शक्यतो घालू नका, कारण ओरिजिनल आंब्याची चव आपल्याला मिळाली पाहिजे. आता ज्या वाटीत गर होतात त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी दूध घालते आहे. तर आमरस काळे पडण्याचं हेही एक कारण आहे की त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालता आणि पाणी घातल्यामुळे काय होतं, आमरस पोटाला बाधतो. दूध घातल्यामुळे आमरस पोटाला अजिबात बाधत नाही आणि हा आमरस तुम्ही 3 ते 4 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी तो अजिबात काळाही पडत नाही आणि तुमचं पोटालासुद्धा बाधत नाही. तर आंब्याचा रस केल्यानंतर तो शक्यतो सिरॅमिकच्या किंवा काचेच्या भांड्यातच काढून ठेवा. हे पहा, आता हा आंब्याचा रस मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती मी वरून छान असं केसर घालणार आहे, ते फक्त सजावटीसाठी. मी या आंब्याच्या रसामध्ये ड्रायफ्रूट्स घातले नाही आणि वेलची पावडरसुद्धा घातली नाही, कारण मला ओरिजिनल आंब्याचा रस हवा आहे आणि ओरिजिनल आंब्याची टेस्ट हवी आहे म्हणून मी या दोन गोष्टी घातलेल्या नाहीत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. तर हा असा आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. तुम्ही आमरसपुरीचा बेत कराल तेव्हा नक्की अशा पद्धतीने आमरस करून बघा, तुमचा आंब्याचा रस अजिबात काळा पडणार नाही. आणि तुम्ही कशा पद्धतीने आमरस करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.
आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.